शिरवळच्या तरुणाचा पळशी येथे मारहाणीत मृत्यू, पोलिसांच्या भूमिकेवर नागरिकांचा संताप, कडकडीत बंद तर मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. शिरवळ तालुका खंडाळा येथील तरुणाचा पळशी येथे झालेल्या अमानवीय मारहाणीत मृत्यू झाल्याच्या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी सुरुवातीला खुनाची गंभीर घटना असतानाही अपघाताची नोंद केल्याचा आरोप नागरिक व नातेवाईकांनी केला असून त्यामुळे शिरवळ पोलिसांच्या तपासावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलिसांच्या कथित दुर्लक्षपूर्ण व संशयास्पद भूमिकेविरोधात संतप्त ग्रामस्थांनी थेट शिरवळ पोलीस स्टेशन समोर मृतदेह ठेवून तीव्र आंदोलन केले. यानंतर सोमवारी शिरवळमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. आतिश अशोक राऊत वयवर्ष तेवीस असे मृत तरुणाचं नाव असून या प्रकरणी शिरवळ पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन अन्वये समूहानं खून केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पळशी येथील तेजस भरगुडे व दीपक भरगुडे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. मृत तरुण हा शिरवळ येथील रहिवासी असून पळशी येथे काही तरुणांनी त्याच्यावर टोळक्यानं हल्ला करून जबर मारहाण केल्याचा आरोप आहे. या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार मारहाण ही जाणीवपूर्वक व नियोजनबद्ध होती, त्यामुळे हा खून असूनही पोलिसांनी सुरुवातीला अपघाती मृत्यू अशी नोंद केल्यानं संशय बळावला. या घटनेनंतर मृत तरुणाच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन गाठत तीव्र संताप व्यक्त केला. खून असताना अपघाताची नोंद का, आरोपींना तात्काळ अटक का केली नाही, असे सवाल उपस्थित करण्यात आले. संतप्त नागरिकांनी पोलीस स्टेशन समोर मृतदेह ठेवून ठिय्या आंदोलन केल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. नागरिकांनी पोलीस निरीक्षकांवरही गंभीर आरोप केले आहेत. आरोपींची पाठराखण केली जात असून तक्रारदार व नागरिकांशी पोलिसांकडून उद्धटपणे वागणूक दिली जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. सामान्य नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी बंद पाळावा लागतो, ही शिरवळ पोलीस स्टेशनच्या अनागोंदी कारभाराचीच पोचपावती आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून उमटली. यावेळी बोलताना कुटुंबियांनी सर्व आरोपींना अटक करण्याची मागणी केली असून येत्या तीन जानेवारीला नायगाव या ठिकाणी भेट घेऊन निवेदन देऊन न्यायाची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर समस्त ग्रामस्थ, विविध सामाजिक संघटना व युवकांनी एकत्र येत शिरवळ बंदची हाक दिली. त्यानुसार सोमवारी शिरवळमध्ये सर्व दुकाने, व्यापारी आस्थापना व बाजारपेठा कडकडीत बंद ठेवण्यात आल्या. रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. बंद दरम्यान शांततेत निषेध व्यक्त करत आरोपींना अटक करावी, तपास निष्पक्ष व पारदर्शक पद्धतीने करावा, तसेच दोषींवर कठोर कारवाई करावी अशा मागण्या करण्यात आल्या. घटनेला काही दिवस उलटूनही अद्याप मुख्य आरोपी अटकेत नसल्यानं नागरिकांचा संताप अधिकच वाढला आहे. आरोपी खुलेआम फिरत असताना पीडित कुटुंबियांना न्यायाची प्रतीक्षा करावी लागते, असा रोष व्यक्त केला जात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष घालून या प्रकरणाचा तपास स्वतःकडे घ्यावा, तसेच दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवरही चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या प्रकरणामुळे शिरवळ पोलीस स्टेशनच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.